भाऊ live चालू हो.
थकून भागून झाडाखाली बसावं, थकून भागून झाडाखाली बसावं, झाडाखाली विंचू निघावा, विंचवाला मारण्यासाठी दगड उचलावा, दगडाखाली साप निघावा, सापापासून वाचण्यासाठी पळत सुटावं, पळता पळता विहिरीत पडावं, विहिरीत मगर दिसावी, मगरीपासून जीव वाचवण्यासाठी वर यावं तर वाघ दिसावा, वाघापासून वाचण्यासाठी पुन्हा त्याच विहिरीत उडी मारावी, उडी टाकता टाकता एका फांदीला पकडावं, फांदीचं मोह उठावं आणि मधाचा थेंब अलगद तोंडात पडावा.
तुमचा फोटो काढू का? फोटो काढून देऊ? सांगा, असं सांगा. माझा मदत नका करू. केलं होऊन जात सगळं कामाला.
अशाच प्रकारे मनोज दादांनी मराठा आरक्षणाचा फुल नाही फुलाची पाकळी मधाचा थेंब आपल्या मराठ्यांच्या लक्षात दिलेला आहे.
हो तिकडे, हो तिकडून पाठी मागून फोटो काय तुम्ही, हो तिकडे चला.
जगाच्या पाठीवरचं सर्वात महत्वाचं उदाहरण म्हणजे मराठा. संयम आणि शांतता म्हणजेच मराठा आरक्षण आणि आरक्षणाची लढाई आपण आता जिंकत आहोत. लढण्याचा इतिहास आमचा आहे आणि असंच आम्ही लढत राहू.
प्रोटोकॉलनुसार मंचावर व्यासपीठावर फक्त दादाच राहतील, बाकी सर्व कार्यकर्त्यांनी व्यासपीठ व्यासपीठाखाली उभं राहावं.
सर्व बांधवांना समस्त बांधवांना विनंती आहे की व्यासपीठावर खाली उतरून प्रत्येकाने आपापल्या जागेवर बसावं.
अरे चप्पल दे.
समस्त बांधवांना विनंती आहे की व्यासपीठावर खाली उतरून ते आपापल्या जागेवर स्थानबद्ध व्हावे. एक मराठा, एक मराठा, जय जिजाऊ, जय जिजाऊ. श्री छत्रपती शिवाजी महाराज की, श्री छत्रपती शिवाजी महाराज की. सर्व बांधवांना विनंती आहे की व्यासपीठावर खाली उतरून आपापल्या जागेवर स्थानबद्ध व्हावे.
दोन मिनिटं दोनच
शिवकल्याण करतात आहे.
जय शिवराय.
जय शिवराय. कृपया सर्वांनी आपल्या पायातील चपला वगैरे सगळ्या काढून ठेवावे आणि शिवकल्याण करावे.
सर्वांनी स्टेजच्या खाली उतरायचं. आपल्या जे कार्यकर्ते आहेत सर्व मुंबईचे, सर्व मुंबईच्या कार्यकर्त्यांना विनंती, सर्वांनी स्टेजच्या खाली उतरायचं आहे. स्टेजवर कोणी गर्दी करू नका कृपया. सर्व सर्वांनी सर्वांनी बसून घ्या.
आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती गजस्वपती भूपती प्रजापती सुवर्ण रत्न श्रीपती अष्टावधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रांत शस्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज योगीराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की, संभाजी महाराज की. राजमाता राष्ट्रमाता रावसाहेब जिजाऊ साहेबांचा.
सर्वांना सर्वांना विनंती आहे, खाली बसून घ्यायचं आणि जे स्टेजवरती आहे त्यांनी खाली जायचंय.
सर्वांना विनंती आहे, खाली बसून घ्या.
फक्त दादा स्टेजवरती राहतील.
थोड्याच वेळात थोड्याच वेळात मनोज दादा जरांगे पाटील आपल्याला संबोधित करतील. सर्वांनी कृपया करून खाली बसून घ्यायचे आणि आपल्या मुंबईच्या कार्यकर्त्यांना मला कळकळीची विनंती आहे की कृपया स्टेज खाली करा.
आता आपण मराठा
सर्वांनी स्टेज खाली करा कृपया.
मराठा योद्धा क्रांतीसूर्य जरांगे दादांचं आगमन झालेलं आहे. सकल मराठा समाजतर्फे आपण त्यांचं स्वागत करतोय. सकल मराठा समाज मुंबई, मराठा क्रांती मोर्चा मुंबई.
मुंबईच्या सर्व कार्यकर्त्यांना माझी नम्र विनंती आहे, सर्वांनी स्टेज खाली करायचं आहे. स्टेजवर कोणी थांबणार नाही, कृपया स्टेज खाली करा.
जय.
आणि आपण सर्व मुंबई व आजूबाजूच्या परिसरात.
मनोज दादांना विनंती आहे की आसनस्थ व्हावं. सर्वांनी टाळ्या वाजवायचे. सकल मराठा समाज मुंबई, मराठा क्रांती मोर्चा मुंबई तर्फे मराठा क्रांती सूर्य योद्धा, महाराष्ट्राचा छावा जरांगे दादांचा आपण सत्कार करतोय.
तसेच सकल मराठा समाजातील सर्व महिला भगिनींच्या हस्ते सुद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचा सत्कार होतोय. सर्व महिला भगिनींना विनंती आहे, सकल मराठा समाजातील महामंडळ टीममधील महिला भगिनींच्या वतीनं मनोजदादा जरांगे पाटील यांचं स्वागत होते. कृपया आमच्या महिला भगिनींना जागा द्या.
अरे यार, कॅमेरा चालू चालूच आहे ना, चालूच आहे, मला माहित झालं लगेच निघलो.
तसेच आमच्या कोर्टाच्या कायदे कायद्याच्या लढाईमध्ये जे आम्हाला मराठा वकील आपले बांधव नेहमी सहकार्य त्यांचं लाभत असतं आणि या चळवळीमध्ये त्यांचं हेरारीने ते सहभाग घेतात, अशा वकील बांधवांच्या हस्ते मनोजदादा जरांगे पाटील यांचा स्वागत होते. वकील बांधवांना विनंती.
ज्यांचे सत्कार झाले असतील त्यांनी कृपया लगेच जागा सोडावी. मराठा वकील बांधवांना विनंती आहे,
कॅमेरा चालू आहे हो पाठीमागे.
वकील बांधवांची टीम कृपया सेल्फी फोटो वगैरे नका काढू, नाहीतर आता एवढा समाज हॉलमध्ये हजार लोक आहेत. सेल्फीवाल्यांना विनंती आहे की वेळ दादाकडे फार कमी आहे. वकील वकील बांधव आशिष गायकवाड, रवी जाधव, वकील बांधवांना विनंती आहे की आपण मनोज दादा जरांगे पाटील यांचं स्वागत करायचे.
ते निळ्या निळ्या शर्टवाला नाही का विक्रांत, त्याला बोल इकडे ये. खुर्ची दे, खुर्ची दे इकडे, खुर्ची दे इकडे, बोल त्याला, त्याला बोल इकडे.
तसेच आमचे मुस्लिम समाज महामुंबई आझाद महामुंबई आंदोलनामध्ये आमच्या विविध जाती धर्मातल्या लोकांनी साथ दिलेली, तर मुस्लिम बांधवांच्या वतीने सुद्धा मनोज दादा जरांगे पाटील यांचं स्वागत होते.
खुर्ची दे इकडे. बस
भायखळा मुस्लिम युनिव्हर्सिटी समाजाच्या वतीने
live येऊ राहिला इकडं होय ना.
आपले पूर्ण बांधव, मुसलमान बांधव, कृपया करून स्टेजच्या बाजूला यायचं आहे. आपले वकील बांधवांचा सत्कार झाल्यानंतर आपले मुस्लिम बांधव आहे, आपले भायखळा पूर्ण टीम यांना विनंती आहे, त्यांनी स्टेजच्या बाजूला यायचं आहे दादांच्या सत्कारासाठी.
मग जिम्बल राहिलाय तिकडे, जिम्बल राहिला तिकडं. तुमच्या मॅडम कुठं? गावाकडे गाव
ज्या ज्या टीमचं नाव घेतलं जाईल त्याच टीमने फक्त वरती यायचं आहे. कृपया करून ही गोष्ट सर्वांनी लक्षात घ्या.
प्लीज सर्वांनी स्टेज खाली करण्याची
कोणी स्टेजवर येऊ नका, कृपया करून स्टेजवर गर्दी करू नका.
आम्हाला काय माहिती पण लाईव्ह चालू नाही. काय धक्के देतो आमचा आहे नाही त्याला मी पाटलाच द्यायचे.
आपलीच लोक मला स्टेजवर जास्त दिसते, कृपया गर्दी करू नका.
कोणी धक्का, कोणाला धक्का दिला आता इथं
कृपया महामुंबई टीमच्या वतीनं
नाही
ज्या टीमचं नाव घेतलं जाईल,
त्यांचं स्वागत होते, पण ज्यांचं स्वागत झालेलं आहे आपले अनेक बांधव स्वागताच्या प्रतीक्षेत आहेत.
नाही नाही इकडं वर
ज्या टीमचं नाव घेतलं जाईल त्याच टीमने कृपया करून वर यायचं आहे.
हा
बाकीच्यांनी आपापल्या जागेवर बसायचं आहे.
मनोज दादा जरांगे पाटलांकडे वेळ फार कमी आहे.
बाकी सर्वांनी खाली जावं कृपया करून.
स्टेजवरच्या बांधवांना विनंती आहे, स्टेजवरच्या बांधवांना विनंती आहे, कळकळीची विनंती आहे, सत्कार झाल्यानंतर लगेच ताबडतोब आपण खाली जायचंय.
भेटतच नाही. रिक्षा कुठे? रिक्षा इकडे येत नाही ना.
वकील बांधवांच्या नंतर मुस्लिम बांधव, मुंबईमधील मुस्लिम बांधव, भायखळ्यातले आपले मुस्लिम बांधव यांचा सत्कार होईल.
मग कृपया करून सर्वांनी खाली या.
खाली आपले अनेक बांधव बसलेले आहेत. चला चला, विनंती आहे आपल्याला, खाली खाली चला, खाली उतरा.
सीएम कडे जाणार काय
गरीब का बच्चा है पर सच्चा है, मुस्लिम समाज भी यही बोलता है.
श्रीराम भाऊ कुठे आहेत?
मुस्लिम बांधवांतर्फे आता आपण मनोज दादांचं स्वागत करतोय.
कृपया सर्वांनी खाली उतरा. कृपया सर्वांनी खाली उतरा.
शिवाजी मंदिर.
सर्व मराठा बांधवांना विनंती आहे, आपण खाली उतरायचे आहे.
मुस्लिम
फक्त मनोजदादा जरांगे पाटील साहेब वरती राहतील, सर्वांनी खाली यायचे.
भायखळ्यामध्ये
ज्या मुस्लिम बांधवांनी आपल्याला सहकार्य करणार होते, सहकार्य केलेलं आहे लालबाग पासून ते आझाद मैदानापर्यंत, त्या मुस्लिम बांधवांच्या हस्ते सन्माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांचा सत्कार केला जात आहे.
कृपया प्रोटोकॉल पाळा.
मुंबईतील मुस्लिम बांधवाच्या हस्ते सन्मान्य मनोजदादा जरांगे पाटील यांचा सत्कार करण्यात येत आहे. आपल्या नागपाडापासून ते आझाद मैदानापर्यंत जे आपली सेवा करणार होते, नाश्ता, जेवण आणि पाणी वाटपाचं, असे आपले सर्व मुस्लिम बांधव, आपल्या सर्व मुस्लिम बांधवांचा या ठिकाणी त्यांच्या हस्ते व मनोजदादा जरांगे पाटील यांच्या हस्ते त्यांचा सत्कार करण्यात येत आहे.
चला
सर्व मुस्लिम बांधवांचे आम्ही मनपूर्वक आभारी आहोत. सर्व सकल मराठा समाजाच्या वतीने आमचे आम्ही आपल्या या ठिकाणी स्वागत व मनपूर्वक आभार व्यक्त करतो.
चला, मराठा उद्योजक लॉबीचे मराठा उद्योजक लॉबीचे सदस्य असेल त्यांनी वरती यायचे लवकर. मराठा उद्योजक लॉबी, चला, ज्यांचे सत्कार झाले असतील त्यांना विनंती आहे लवकर. महामुंबईमधील सदस्यांना विनंती आहे खाली या. सदस्यांना विनंती आहे.
बाकीच्या लोकांनी खाली यायचंय. वकील बांधव असतील व इतर मराठा बांधव असतील त्यांनी स्टेजच्या खाली यायचं, व्यासपीठाच्या खाली यायचंय. मी तुम्हाला नम्र विनंती करतोय.
मराठा उद्योजक लॉबीचे कोण आहेत? आहेत का मराठा उद्योजक लॉबी अँड टीम? फटाफट यायचे पुढे.
आपल्या ताई ज्यांची नावं घेतील त्यांनी स्टेजच्या व्यासपीठाच्या बाजूला उभं राहायचंय लवकरात लवकर, कारण आपल्याला वेळेला बंधन आहे, लक्षात घ्या.
Goregaon team, Goregaon team stage Azad Maidan येथे प्रीतम माने आणि चुनाभट्टी टीम, सूर्यवंशी सर आणि चुनाभट्टी टीम.
अय भैया
चला बाजूला व्हा पटकन.
हॅलो, ज्यांचा सत्कार झालेला आहे सर्व बांधवांनी बाकीचे खाली जायचंय. बाकीच्यांनी स्टेजवर गर्दी करू नका.
आपल्या महामुंबई टीम मधील सदस्यांना कळकळीची विनंती आहे की मनोज दादांची इथली जागा खाली करायची, ज्यांचं नाव अनाउन्समेंट होईल त्यांना सत्कार करण्यासाठी पुढे आणायचे. गोरेगाव आणि टीम, गोरेगाव team,
Goregaon team, Goregaon आणि टीम यांनी आझाद मैदान येथे संपूर्ण स्टेजचं नियोजन केलं होतं.
गोरेगाव आणि टीमच्या सदस्यांना विनंती आहे, त्यांच्याकडून व्यवस्था झाली होती. स्टेजवरची गर्दी खाली करा, स्टेजवरची गर्दी खाली करा.
गोरेगाव आणि टीम यांचा सत्कार होतोय. यांनी आझाद मैदानमध्ये स्टेजचं संपूर्ण नियोजन केलेलं होतं. धन्यवाद. नेक्स्ट आहे सकल मराठा समाज चुनाभट्टी टीम.
सागर घोरपडे आणि कुटुंब फाउंडेशन
सांगणार आहे. अय अय त्या तात्याला म्हणा बाजूला म्हणा, अक्काला आणि तात्याला.
गोरेगाव टीमचा सत्कार होतोय. यांनी आझाद मैदान मुंबई येथे संपूर्ण केलं होतं.
या अक्काला सांग ना.
आपले दादा.
ज्यांचा ज्यांचा.
स्टेज खाली करायचे.
चुनाभट्टी टीम चला खाली करा, खाली करा, खाली करा. सागर घोरपडे आणि कुटुंब फाउंडेशन, प्रीतम माने आणि चुनाभट्टी टीम.
स्टेजवरून
चला चुनाभट्टीवाले.
या चुनाभट्टी टीमचा सत्कार होतोय. सकल मराठा समाज चुनाभट्टी.
संदीप किटे आणि संदीप किटे आणि युवराज सूर्यवंशी, छत्रपती उच्च शिक्षण बौद्धिक मंच,
दिलीप पाटील सर वरती यायचंय.
सकल मराठा समाज सायन कोळीवाडा. अनेक लोकांचे सत्कार होऊन सुद्धा स्टेजवरतीच आहेत. सत्कार अशाने होणार नाही, नाही होणार सत्कार.
कृपया करून शिस्त पाळा, शिस्त
ज्यांचा सत्कार झाला त्यांनी कृपया खाली जावा. फोटो काढण्यासाठी एकेका टीमला दहा मिनिटं लागले तर बारा वाजतील इथे.
सत्कार झाल्यानंतर सर्व माझ्या बांधवांना विनंती आहे, सर्वांनी खाली जायचंय. दहा वेळा एकच गोष्ट सांगायला लावू नका, गर्दी स्टेजवर करू नका. विनंती आहे बांधवांना, सगळं व्यासपीठ व्यासपीठाची मर्यादा सगळ्यांनी सांभाळा. चला सगळ्यांना दहा वेळा सांगायची गरज नाही पडली. चला खाली.
सत्कार झाल्यानंतर कृपया करून लगेच खाली या. ज्यांच्या ज्या टीमचा सत्कार झाल्यानंतर त्यांनी कृपया करून लगेच खाली या.
ज्यांचे ज्यांचे सत्कार होतात ते ते कमीत कमी पाच पाच फोटो काढतात ते.
सायन टीम, युवराज सूर्यवंशी आणि सायन टीम,
मराठ्यांनी जरा शिस्तीत राहावं. मराठ्यांनी आपला शिस्त, आपला समाजप्रिय, शिस्तप्रिय.
युवराज सूर्यवंशी आणि सायन टीम यायचंय.
चला चला बुकेवाले.
आपल्या शिस्तीची दखल जगाने घेतलेली आहे, त्यामुळे सर्वांनी शिस्तीने राहायचं आहे.
अणुशक्तीनगर आणि टीम, चला पटपट यायचंय स्टेजवरती.
ज्यांचा सत्कार झालाय त्यांनी कृपया करून खाली जावे.
कृपया कोणी सेल्फी काढू नये. आपले ते फोटोग्राफर उभे आहेत, सेल्फी कोणी काढू नये त्या ठिकाणी. दादांना कोणताही त्रास होणार नाही याची दक्षता घ्या.
सायन सकल मराठा समाज सायन कोळीवाडा युवराज सूर्यवंशी आणि टीम यांनी जेवण आणि पाण्याची व्यवस्था केली होती.
सकल मराठा समाज मुंबई.
ज्यांचा सत्कार झाला आहे, फोटो सेशन झाले आहे, त्यांनी व्यासपीठावर खाली उतरावे.
या ठिकाणी जर आपण शिस्त पाळली नाही तर सत्कार संपला म्हणून घोषित केला जाईल, लक्षात घ्या. या ठिकाणी कुठल्याही टीमचा सत्कार घेतला जाणार नाही.
सायन टीम नंतर वडाळा टीम, अर्जुन भोसले आणि पार्किंग सहकार्य, त्याच्यानंतर शिवणी
नायगाव दादा टीम, नायगाव,
तयार व्हायचं आहे. पहिला स्टेज खाली झाल्याशिवाय कोणी येऊ नका.
कृपया शिस्त पाळा, शिस्त पाळा.
सायन सायन टीमचा सत्कार होतोय.
स्टेजवर आता फक्त सायन कोळीवाड्याची टीम राहील. स्टेजवर फक्त आता सायन कोळीवाडा आणि टीम राहील. या टीम जोरदार टाळ्या वाजवून सायन कोळीवाडा टीम.
लक्षात घ्या, टीव्हीवरती live चाललंय, त्यामुळे शिस्त पाळा, शिस्त पाळा. टीव्हीवरती live चाललेलं आहे सर्व ठिकाणी.
सगळ्यांना सगळ्यांना संधी मिळेल, पुकारल्याशिवाय कोणी येऊ नका.
साई कोळीवाडा आपल्या बांधवांचं झालंय, सगळ्यांनी खाली जायचंय. अणुशक्ती नगर, अणुशक्ती नगरचे बांधव सगळे आपले
चला खाली चला, खाली चला,
शिस्त पाळा.
अणुशक्ती नगर साई कोळीवाडा आपले सगळे बांधव आहेत, विनंती आहे तर सर्वांनी खाली जायचंय. अणुशक्ती नगर
चला. सेल्फी वाले, सेल्फी वाले खाली चला. सेल्फी फोटो, सेल्फी फोटो खाली चला.
सायन टीम झाला, अणुशक्तीनगर टीम.
हॅलो, महामुंबई टीमला विनंती आहे, सेल्फी फोटो, सेल्फी फोटो वाला खाली घेऊन चला.
हो, सेल्फी कोणी काढू नये, सेल्फी फोटो कोणी काढू नये, खाली या.
सबको सेल्फी फोटो अलाउड नाही. सेल्फी वाल्यांना खाली घेता, सेल्फी वाल्यांना खाली घेता. सत्कार हा फक्त टीमचा होईल.
ज्यांचा सत्कार झाला
चला, मनीषा घुगे टीम,
ज्यांचे ज्यांचे नावं घेतात त्यांनी व्यासपीठाच्या ठिकाणी येऊन उभं राहायचं आहे, लक्षात घ्या.
ठाणे मराठा क्रांती मोर्चा ठाणे,
खाली या सर्वजण.
व्यास व्यासपीठाचे प्रोटोकॉल पाळा.
अणुशक्तीनगर आणि टीम चला पटकन यायचं स्टेजवरती, पटापट.
ज्यांचे सत्कार झाले त्यांना बाहेर नका करू, खाली या.
अणुशक्ती नगर आपले बांधव, चला फटाफट सगळ्यांनी चला. पाठीमागच्या ज्यांचं झालं त्यांनी चला, सेल्फी काढू नका, विनंती आहे बांधवांना. बंधू बंधू
फोटो काढायला आपण फोटोग्राफर ठेवलेला आहे, कोणी सेल्फी काढू नये, फोटो येणार आहे.
शक्तीनगर,
धर्मा पाटील आणि सहकारी महानगरपालिका अणुशक्तीनगर नंतर
अणुशक्तीनगर, अणुशक्तीनगर पूर्ण आपले बांधव सगळे
ठाणे मराठा क्रांती मोर्चा
या ठिकाणी गर्दी करू नये.
चला.
ठाणे.
अणुशक्तीनगर फटाफट बांधवांना सगळे.
ज्या ज्या टीमची अनाउन्समेंट येईल त्यांनीच वरती यायचे. त्याच्यानंतर येतील वडाळा, वडाळा स्वयंसेवक टीम.
अणुशक्तीनगर टीमचा तुमचा एकत्र फोटो घ्या, सेल्फी कोणी घेऊ नका. सगळ्या टीमला माझी विनंती राहील, तुमच्या पूर्ण टीमचा सिंगल फोटो घ्या. चला अणुशक्तीनगर, चला टीम सगळ्यांनी खाली जायचं आहे आता.
महापिंपळगाव
चला सगळ्यांनी खाली.
धर्मा पाटील आणि सहकारी मुंबई महानगरपालिका.
फोटो फोटो सेल्फी वाल्यांना खाली.
सेल्फी.